नमस्कार मंडळी, आपल्या दैनंदिन जीवनात प्रत्येक दिवस नवा असतो आणि प्रत्येक नवा दिवस नवा विचार घेऊन येतो. आज आपण आजचा सुंदर स्वामी विचार या सुंदर आध्यात्मिक संदेशावर चिंतन करणार आहोत. चला तर मग मन शांत करून काही क्षण स्वतःसाठी देऊया. तर मंडळी, आपल्या संतांनी, स्वामी महाराजांनी नेहमी एक गोष्ट सांगितली, विचार सुटला की जग सुटतं, पण विचार जोडला की मन स्थिर होतं. आजचा सुंदर स्वामी विचार आपल्याला जगण्याची नवी दिशा देतो. मन जिंकले की जग जिंकता येतं. मन शांत असेल तर जगातील कोणताही संघर्ष मोठा वाटत नाही. खरा विजय बाहेर नाही, तो मनाच्या आत आहे. आपण स्वतःला जिंकले, राग, मत्सर, लोभ यावर विजय मिळवला तर सर्व जिंकले. जीवनात लागू करणारा भाग म्हणजे हा विचार फक्त वाचण्यासाठी नाही, तर तो जगण्यासाठी आहे. तर मन कसं जिंकावं? तर दररोज 10 मिनिट शांत बसणे. त्याचबरोबर जर मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील तर त्या विचारांना थांब म्हणणे आणि कोणाचाही राग आला तर 10 मिनिट किंवा 10 श्वास घेणे, चांगला विचार मनात ठेवणे, अशी छोटी छोटी कृती आपल्या मनाला नक्कीच मोठं बनवेल. एकदा एक भक्त स्वामींना म्हणाला, माझे मन खूप चंचल आहे. स्वामी आणि म्हणाले, चंचलता म्हणजे ऊर्जा, तिचं रूपांतर शांततेत करा. त्या भक्ताने रोज काही मिनिट स्वामींचा विचार मनात धरला. काही दिवसात त्याचा स्वभाव बदलला. हेच तर आहे विचारांचं सामर्थ्य. तर आजचा सुंदर असा स्वामी विचार म्हणजे मनाला सुंदर बनवा, जग आपोआप सुंदर बनेल. हा आहे आजचा सुंदर स्वामी विचार. आता या विचारावर 30 सेकंद शांतपणे बसूया, डोळे मिटूया आणि हा विचार मनात घोळवूया. तर मंडळी, आजचा सुंदर स्वामी विचार आपल्याला शिकवतो की मन इतकं सुंदर असेल तर जीवनही सुंदर बनतं. तर मंडळी, जर हा विचार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. दररोज असे आध्यात्मिक विचार मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटू अशाच नवीन धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.